नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. आकाशात शुभ्र तेजस्वी पौर्णिमा, चांदण्यांचं पांढरं सोनं पृथ्वीवर बरसतंय. प्रत्येक घरात उकळत्या दुधाचा सुगंध पसरलाय आणि सर्वत्र आनंद, भक्ती, एकत्रिततेचं वातावरण. हो मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कोजागिरी पौर्णिमेबद्दल. ही पौर्णिमा म्हणजे फक्त एक सण नाही, हे तर एक श्रद्धा, एक वैज्ञानिक सत्य, तर एक आध्यात्मिक अनुभूती आणि एक कौटुंबिक उत्सव आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कोजागिरी म्हणजे काय, कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते, तिच्या कथा, पौराणिक संदर्भ, आरोग्य व आयुर्वेदिक महत्त्व, तसेच सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजा विधी कसा करायचा आणि कोणते मंत्रस्तोत्र म्हणायचे ते जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला ही रात्र येते. मराठी पंचांगानुसार अश्विन शुक्ल पक्षाची पौर्णिमा आणि इंग्रजी कॅलेंडरनुसार सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यामध्ये येणारी. याला शरद पौर्णिमा किंवा मणिकेधारी पौर्णिमा म्हणजेच मोती तयार करणारी असेही म्हणतात. या रात्री चंद्र आपला पूर्ण तेजाने झळकतो. हवामान निरभ्र असल्याने चंद्रकिरण स्पष्ट दिसतात. पौराणिक ग्रंथ सांगतात की या चंद्रकिरणात अमृत रस असतो, म्हणून या दिवशी दूध आटवून चंद्रप्रकाशात ठेवतात. जोपर्यंत चंद्राचं प्रतिबिंब दुधामध्ये दिसत नाही, उमटत नाही, तोपर्यंत ते दूध चंद्रप्रकाशात ठेवलं जातं. असं मानलं जातं की त्या क्षणानंतर दूध अमृतमय व औषधी होतं. कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते? भारतीय परंपरेत अशी श्रद्धा आहे की या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर येते. ती मध्यरात्री विचारते, कोण जागरती, म्हणजेच कोण जागा आहे. यातूनच या पौर्णिमेला नाव पडलं कोजागिरी. जो भक्त जागा असतो, भजन कीर्तन करतो, दैवी चिंतनात मग्न असतो, देवीच्या सेवा करतो, स्तोत्र म्हणतो, त्याच्यावर लक्ष्मींची कृपा होते. जागरण हे केवळ झोप न करणं नाही, तर सज्ज राहणं, जीवनात जागृत राहणं, सतत सज्जपणे जगणं हे आपल्या परंपरेचं तात्पर्य आहे. श्रीकृष्णांच्या रासलीलेमध्ये भागवत पुराणात वर्णन आहे की या दिवशी श्रीकृष्णाने वृंदावनात गोपिकांसोबत रासलीला केली. त्यांच्या बासरीच्या स्वरांनी गायींना पाना फुटला, दूध वाहू लागलं. गवळ्यांनी ते दूध मटक्यात घेतलं. चंद्रप्रकाशात ते दूध अमृतमय झालं. तो प्रसाद सर्वांनी ग्रहण केला आणि या घटनेवरूनच दूध चंद्रप्रकाशात ठेवण्याची प्रथा सुरू झाली. माता लक्ष्मी या रात्री पृथ्वीवर येऊन झोपलेल्या घरात ती प्रवेश करत नाही.
झोपलेल्यांच्या घरात ती प्रवेश करत नाही. पण जिथे भक्तिगीतं, भजन, जागरण होतं तिथे देवी आशीर्वाद देते समृद्धीचा. एका राजाला सतत दुःख होतं. ऋषींनी सांगितलं, पौर्णिमेच्या रात्री जागरण करा, लक्ष्मी स्तोत्र म्हणा, चंद्रकिरणांचं दूध ग्रहण करा. राजाने तसं केलं आणि त्यांचं राज्य आनंदी व संपन्न झालं. समुद्रमंथनावेळी अमृत बाहेर आलं, त्या अमृताचा अंश चंद्रात सामावला गेला. म्हणूनच शरद ऋतूच्या पौर्णिमेला चंद्र पृथ्वीवर अमृत वर्षाव करतात. कोजागिरी पौर्णिमेची रात्र देवी लक्ष्मीची असते. तिच्या उपासनेमुळे धन, सौभाग्य, ऐश्वर प्राप्त होतं. हीच रात्र भक्ती, साधना, ज्ञानासाठी उत्तम मानली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी वाढत आलेला असतो, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व जास्त झालेलं आहे. आयुर्वेदानुसार या ऋतूत शरीरातील पित्तदोष वाढतो. चंद्रकिरणांचं तेज, शीतल तेज दुधामध्ये उतरून ते संतुलन ठेवतं. या रात्रीचं दूध म्हणजे खरं तर प्राकृतिक औषध. गावोगावी, सोसायटीमध्ये, कुटुंबात सर्वजण एकत्र येतात. खेळ, हास्य, गाणी, भजन यातूनच एकतेचा सण म्हणून हा दिवस साजरा होतो. मतभेद विसरून प्रेमाने एकत्र येण्याचा हा क्षण असतो. कोजागिरी म्हणजे प्रेम, भक्ती आणि निसर्गाशी एकरूप होणं. गच्चीवर आनंदात बसून चंद्रप्रकाशात दूध अनुभवून म्हणजेच निसर्गाची पूजा करणं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजाविधी कसा करायचा ते जाणून घेऊया. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी घर स्वच्छ करून दिवे लावावेत. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची प्रतिमा ठेवून किंवा मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर श्रीसुक्त, लक्ष्मी स्तोत्र, विष्णू सहस्रनाम यांचं पठण करावं. दूध उकळून त्यात सुकामेवा, वेलची घालून ते गच्चीवर किंवा अंगणात ठेवावं. रात्रभर भजन, कीर्तन, कथा, अभंग सुरू ठेवावेत. मध्यरात्री चंद्र जेव्हा डोक्यावर येतो तेव्हा त्या क्षणी दूध देवाला नैवेद्य दाखवून मगच ग्रहण करावं. काही ठिकाणी या दिवशी व्रत करून लक्ष्मी देवीची कथा ऐकण्याची परंपरा आहे. आजच्या काळातील कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच आजच्या व्यस्त जीवनातही लोक या सणाला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. सोसायटीमध्ये रोज कोजागिरीच्या खास पार्ट्या होतात. गाणी, खेळ, नृत्य, भजन, अन्नप्रसाद होतो. तरुण पिढी याला एक विशेष सोशल फेस्टिवल मानते. पण खरी गोड आहे एकत्र बसून चंद्रप्रकाशात दूध पिणं अनुभवणं, लक्ष्मी मातेला आठवण करणं. मित्रमैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमा ही फक्त चंद्र प्रकाशाची, चंद्र बघण्याची किंवा दूध पिण्याची परंपरा नाही. ती आहे श्रद्धा, विज्ञान, आरोग्य आणि एकतेचं मिश्रण. या दिवशी आपण जर प्रेमाने, भक्तीने, सकारात्मक भावनेने एकत्र आलो तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्याला सुख समृद्धीचं वरदान देईल. म्हणूनच हा दिवस अजिबात विसरू नका. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीच्या चांदण्यातील दूध म्हणजे अमृतच आहे. त्यामुळे हे दूध ग्रहण करायला अजिबात विसरू नका. या अमृतासोबतच आनंद, एकता आणि समाधान आपल्या जीवनात भरभरून येऊ दे, हीच लक्ष्मी देवीचरणी प्रार्थना. मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय सांगणार आहोत. या दिवशी केलेले उपाय सहज आपल्याला फल प्राप्त करून देणारे असतात. त्यामुळे हा पुढचा व्हिडिओ बघायला अजिबात चुकवू नका. त्याआधी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.